नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र या मालिकेच्या प्रेक्षकांना आता या मालिकेतील एक गोष्ट प्रचंड कंटाळवाणी वाटत आहे. मालिका छान आहे, पण या एका गोष्टीमुळे मालिकेची वाट लागली आहे, अशा कमेंट आता प्रेक्षक या मालिकेच्या प्रोमोवर करत आहेत. आता ती कोणती गोष्ट आहे तेच आपण जाणून घेऊया. या मालिकेमध्ये सध्या कोर्ट ड्रामा चालू आहे, ज्यामध्ये महिपत शिकरेची आता कसून चौकशी केली जावी अशी मागणी अर्जुनने केलेली आहे आणि यावरच जज साहेबांनी देखील आता मंजुरी दिली आहे. आणि मालिकेचा हाच कोर्ट ड्रामा पाहून प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलंय, प्लीज सगळं करा पण हा कोर्ट ड्रामा आता संपवा, कंटाळा आला आहे. सिरियल खूपच छान आहे पण या कोर्ट ड्राम्याचा आता अक्षरशः कंटाळा आला आहे. प्लीज सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य सर्वांसमोर येऊ द्या. अरे बस झालं तुमचं, या प्रियाचं पितळ आता उघडं करा प्लीज, एकदाचा हा निकाल लावा, आता तरी केसचा रिझल्ट लावा. दोन वर्ष झाली किती लांबवणार? जेव्हापासून सिरियल चालू झाली आहे तेव्हापासून ही एकच केस सुरू आहे, म्हणून बोरिंग झाले आहे ही मालिका. एकंदरीतच प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया पाहता प्रेक्षक मालिकेतील कोर्ट ड्राम्याला आता कंटाळलेले आहेत आणि हीच गोष्ट आता थांबवा आणि सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य उघडकीस करा अशी विनंती प्रेक्षकांकडून होताना दिसत आहे. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.